News twenty four network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्कवर.
लोकांना आत सोडलं जात नाही. लोक विचारतात.
इनऑर्बिटच्या ऑफिशियल साईटवर मेल आलेला आहे की इनऑर्बिटच्या स्टोअरमध्ये बॉम्ब ठेवला गेलेला आहे आणि असा मेल आल्यानंतर हा मेल नवी मुंबईपुरता नाही तर संपूर्ण भारतामधले जे इनऑर्बिटचे स्टोअर आहेत त्यांच्याकरता हा मेल आहे. आणि असा मेल आल्यानंतर पूर्ण मॉल व्हॅकंट करणं आणि व्हॅकंट केल्यानंतर सर्व मॉलची तपासणी करणं आणि कुठे बॉम्ब ठेवला आहे का हे शोधण्याची प्राथमिकता ही पोलीस डिपार्टमेंट किंबहुना बॉम्ब शोध पथकाकडून ही पूर्ण प्रक्रिया पूर्ण करण्याची गरज असते. आणि म्हणून सर्व जे ग्राहक आहेत किंबहुना मॉलमध्ये असणारे नागरिक आहेत त्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे, स्टाफला बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण मॉलची चेकअप ही बॉम्ब श-, शोधक पथकाच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून केली जाते. ही योग्य गोष्ट आहे की अशा प्रकारचा मेल आल्यानंतर तो मेल खरा आहे की खोटा आहे ते करण्या करत असताना एखादा धोका होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे आणि पोलीस डिपार्टमेंट बॉम्ब शोध पथक त्यांचं काम योग्य पद्धतीनं करत आहे. नागरिकांना या आलेल्या मेलकरता आणि या निर्माण झालेली परिस्थिती याला सपोर्ट केला पाहिजे. जिथपर्यंत पोलिसांची खातरजमा होत नाही या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा बॉम्ब नाही तिथपर्यंत आपण जास्त करून या मॉलच्या लांब राहणं आणि पोलिसांना आणि बॉम्ब शोध पथकाला त्याचं काम करून देणं हीच गोष्ट या ठिकाणी योग्य ठरेल.
साधारण किती वेळापासून शोधकार्य सुरू आहे, आणखी किती वेळ लागू शकेल अशी काही माहिती मिळाली?
बाकी म्हणजे हा मेल हा सर्व म्हणजे भारतामधील सर्वच मॉल करता गेला, त्यामुळे शंभर टक्के खात्री करून घेणं हे गरजेचं आहे आणि पोलिसांचं काम बऱ्यापैकी बऱ्याअंशी पूर्ण झालेलं आहे. मला वाटतं अजून एखाद दोन तास त्याला लागतील आणि पोलिसांना त्यांचं काम करून देण्याकरता त्यांना पुरेसा वेळ आपण देखील दिला पाहिजे. नागरिकांनी देखील अशा परिस्थितीमध्ये सहकार्य.